मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची औरंगाबाद येथे 8 जून रोजी सभा आहे. त्या सभेची जय्यत तयारी सुरू आहे. या संदर्भात आपल्यासोबत आमदार अंबादास दानवे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, जय्यत तयारी जी आहे तुमच्याकडून सुरू आहे,
हो, अतिशय जय्यत तयारी सुरू आहे. कारण कोविडनंतर आणि उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर संभाजीनगरात आले बऱ्याच वेळेस, परंतु जाहीर सभा आमची ऑक्टोबर 2019मध्ये झाली होती विधानसभेच्या प्रचाराच्या वेळेस. त्यानंतर अजून कोणतीही सभा झालेली नाही आणि पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून साहेबांची सभा होते. त्यामुळे निश्चित आम्हालाही त्याची उत्सुकता आहे, आम्हालाही त्याच्याविषयी इंटरेस्ट आहे आणि आम्हालाही त्याच्यामुळं सगळ्या शिवसैनिकामध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
किती लोक या सभेला येतील आणि कशी तयारी आहे, किती जिल्ह्यातून येतील की कसा प्रकार आहे?
लोक मला असं वाटतं मोजत बसावं मीडियानी किंवा आमचे जे कोणी शुभचिंतक आहेत त्यांनी, एवढे लोक येतील. त्यामुळे मी आता संख्या सांगत नाही, पण तो शहराच्या सगळ्या भागात सगळ्यांनी बसावं, जे जे आम्हाला ज्यांना चिंता आहे आमच्या संख्येची, मोजत बसावं, नंतर आम्हालाच आकडा सांगावा. आम्ही काही आकडे सांगायची गरज नाही आहे, पण मैदान नव्हे तर या शहरात जागा उरणार नाही, एवढे लोक येतील एवढं मी सांगतो.
खरं तर तुम्ही देखील मोठी तयारी करताय, सकाळी मॉर्निंग वॉकला जाताय, लोकांना सांगतायत, कसं हे सगळं नियोजन आहे?
कसं आहे, या सभेच्या एक आम्ही सगळ्या गोष्टी साधण्याचा प्रयत्न करत असतो की या निमित्तानं आम्हाला जनतेच्या घरोघरी जाण्याचा लाभ मिळत असतो, फायदा, आणि तो फायदा आम्ही निश्चित उचलतोय. म्हणून एकही जागा आम्ही सोडत नाही का जिथं जात नाही. आम्ही सकाळी सगळ्या वॉकिंग प्लाझावर जातोय, सगळ्या वॉकिंग ट्रॅकवर जातो, ग्राउंड्सवर जातोय, व्यायामशाळेमध्ये जातोय, मग बाजारपेठेत जातोय, बँकामध्ये जातोय. सगळ्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते शिवसैनिक आहे, ते कोऑर्डिनेट करतात. आज सगळ्या खेळाडूंच्या भेटीगाठी घेतल्या मी सकाळीच, आणि म्हणून एक त्याच्यात एक उत्साहाचं वातावरण सगळ्यामध्ये आहे.
खरं तर अजून 8 तारखेला ही सभा आहे, या परवानगी आपल्याला मिळाली आहे का आणि काय
हे पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचंच राज्य आहे, त्यामुळे परवानगी हा विषय मुख्यमंत्र्याच्या सभेच्या दृष्टीने फार महत्त्वाचा ठरत नाही. ती परवानगी रीतसर मिळेल.
ज्या पद्धतीने आता पाण्यावरून भाजपने आंदोलन केलं होतं, मोर्चा काढला होता, स्वतः विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आले होते, अनेक टीका केली होती, याला कुठेतरी आता उत्तर मिळेल?
मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांना उत्तर उद्धवजी ठाकरे साहेबांनी देण्याची गरज नाही आहे. आम्ही सगळे शिवसैनिकच खाली हे सगळे उत्तर देत असतो. उद्धवजी ठाकरे एक राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व आहे, राष्ट्रीय स्तरावर मान्यता असलेलं नेतृत्व आहे. देवेंद्रजी फडणवीस एक सत्ता गेल्यामुळे व्यथित झालेलं नेतृत्व आहे. मला असं वाटतं त्यांना उत्तर देण्यासाठी काही ही सभा नाही, एक शिवसेनेची भूमिका मांडण्यासाठी, सातत्यानं मांडण्यासाठी संघटनात्मक आमचा उपक्रम असतो, त्यातला हा भाग आहे.
कॅमेरामन अमित आडेसह कुणाल जायकर, TV9 Marathi, Aurangabad.